ह्या गावांना पाणी द्यायचं नाही. जिल्ह्यात एवढा पाऊस पडतोय, एवढी धरणं आहेत, त्या जिल्ह्यातलं पाणी सातारा जिल्ह्याच्या बाहेर जातंय. पण इथल्या आमदारांना, जे 25 वर्ष आमदार आहेत, घरात 35 वर्ष आमदारकी आहे, त्यांना आपल्या भागाचं डोळ्यातलं पाणी दिसना झालंय. म्हणून माझी बेलेवाडीकरांना विनंती आहे, गट तट राजकारण बाजूला सोडा. तुमच्या बांधापर्यंत पाणी आणायचं असेल तर महायुतीचं सरकार इथं निवडून आलं पाहिजे आणि महायुतीचं सरकार निवडून आणण्यासाठी ह्यो निष्क्रिय आमदार बदलावा लागेल. आता तुम्हाला तर बेलेवाडीकरांना माहित आहे,
मध्ये परिवर्तन यात्रा घेऊन येत आहे. केंद्र सरकार व राज्य सरकार यांनी जनसामान्यांसाठी केलेल्या योजनांची माहिती व महायुतीच्या माध्यमातून केलेल्या विकास कामांची माहिती आहे. कराड उत्तर मध्ये भारतीय जनता पार्टी निश्चित आहे. घडवूया परिवर्तनाची लाट, करूया कराड उत्तरचा परिपूर्ण विकास. 100% भाजपा.
होत्याचं नव्हतं करत. आज बेलेवाडीला यायला रस्ता का आम्हाला मागा लागतोय? सरपंच आमदाराचं काम आहे ना. बरं जाऊ द्या, नुसता आमदार आता त्याला कोण देत नाही कारण ते विरोधात आहे. पण 2.5 वर्ष ज्यावेळी त्यांच्याकडे सत्ता होती, पालकमंत्री होते, राज्यामध्ये खमक्या मंत्री म्हणून काम करत होते, त्यावेळी काय केलं? त्यावेळी आमच्या तलाठी अंगावर घातला, पोलीस अंगावर घातला, आम्हाला अडवायचं काम केलं. अरे त्याच्यापेक्षा सापपासून वेळू ते बेलेवाडी चांगला रस्ता करता आला असता ना, एक 5 कोटी रुपये टाकून. तुम्हाला अडवलं होतं का कुणी? नव्हतं अडवलं. तुम्ही पालकमंत्री होता, सातारा जिल्ह्याची अख्खी तिजोरी तुमच्या हातात होती, का नाही दिली आमच्या छोट्या गावाला? बरं ठीक आहे, रस्ता नाही, आम्ही कसं तरी दगडातनं येऊ जाऊ. आमच्या पोटाला खायला जे अन्न लागतं ते पिकतं शेतातून, त्या शेतीला तरी पाणी द्यायला पाहिजे. का नाही या गावांचा पाण्याचा विचार केला? आणि म्हणून आम्ही बैठक घेऊन या ठिकाणी या 5-6 गावाचा समावेश झे गटापूर योजनेमध्ये करतो. तसं विधानसभेत मुस्क लावलंय, बोलतच नाही. जाऊ द्या, कराड तालुक्यात टेंभू योजना आहे, शामगाव गाव आहे, शामगाव गाव टेंभू योजनेत आहे पहिल्यापासून, लाभ क्षेत्रात टेंभू आणि पाचून, आपलं शामगाव आणि पाचून. पण टेंभूचं पाणी पाक आटपाडीला गेलं, माळशिरसला गेलं, सांगोल्याला गेलं, पण ज्या तालुक्यात टेंभू अडवलंय त्या तालुक्यातल्या शामगावला पाणी मिळालं नाही. लोकांनी मुलाबाळासकट पायी मोर्चा काढला तहसील कचेरीवर, चूल बंद आंदोलन ठेवलं, 10-10 दिवस उपोषण केले. उपोषणाला भेट द्यायला आमदार म्हणून गेले. शामगावचं तर ते 25 वर्ष आमदार आहेत. किती? आपलं 15 आहे, शामगावचं किती? 25 वर्ष. पण 25 वर्षात त्या शामगावला पाणी द्यायला जमलं नाही. उलट उपोषणाला भेट द्यायला गेला, काय म्हणलंय, माझ्या ज्यानं काही जमणार नाही, जे पाणी तुम्हाला देते त्यांच्याकडनं घ्या. देवेंद्र फडणवीसांनी गेल्या 24 तारखेला आमच्या सगळ्यांच्या मागणीवरनं त्या शामगावची फाईल मंजूर केली. येत्या काही महिन्यामध्ये त्या शामगावला पाणी मिळेल. आता गुरुजी तुम्ही लय दिवस झाला बघताय माणसं, लय मोठा माणूस, लय मोठा माणूस, वडाचं झाड आहे, पारंब्या पण आहे, उपट एकाला जमणार नाही. तुम्ही सगळ्यांनी उमेदवार म्हणून काम करावं लागेल. तुम्हाला सगळ्यांना उमेदवार म्हणून काम करावं लागेल, स्वतःची मानसिकता करावं लागेल, मीच आमदार होणार आहे. त्याच वेळी एक कोणतरी शेतकऱ्याचा पोरगा ज्याला पाण्याचं महत्व आहे तो आमदार होऊ शकतो, ज्याला पाण्याचं महत्व आहे तो आमदार होऊ शकतो. म्हणून बेलेवाडीत आपण शपथ घेऊन सुरुवात करूया. आपल्याला परिवर्तन करायचं आहे, आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला क्रांती करायची आहे. आणि सरपंच नाही, तुम्ही सगळ्यांनी जेवढ्या पण माझ्या माता भगिनी आहेत त्या सगळ्यांना सांगा, आपल्याला 1500 रुपये कायम चालू ठेवायचे.